Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
pusad येथे गुंगीचे औषध देऊन विद्यार्थ्याचे अपहरण. नांदेड येथून मुलाने पळ काढून केली सुटका. आरोपींना शोधण्याचे पोलिसांसमोर आव्हान. pusad खाजगी शिकवणीसाठी जात असलेल्या इयत्ता दहावीतील एका विद्यार्थ्याला गुंगीचे औषध देऊन तीन अज्ञात आरोपींनी त्याचे अपहरण केले. ही धक्कादायक घटना पंचवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी येथील बसस्थानक ते कार्ला रोडवर घडली. या विद्यार्थ्याने नांदेड येथून पळ काढून स्वतःची सुटका केली. या घटनेमुळे शहरातील विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. pusad police व स्थानिक गुन्हे शाखेपुढे आरोपीचा शोध घेण्याचे मोठे आव्हान उभे ठाकले आहे. संकेत संजय देवसरकर, वय वर्ष सोळा, राहणार मोतीनगर, pusad असे अपहरण झालेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. तो शहरातील कोशटवार दौलत खान विद्यालयात इयत्ता दहावीच्या वर्गात शिकत आहे. संकेत हा सोमवारी सायंकाळी पाच वाजता स्थानिक पत्रे लेआउटमधील एका खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये शिकवणीसाठी मोतीनगर येथून सायकलने निघाला होता. वाटेत सायकल पंक्चर झाल्याने बसस्थानक ते कार्ला रोडवरील लोहारा पॉईंटवर उभ्या असलेल्या एका ऑटोरिक्षा चालकाला संकेतने क्लासपर्यंत जाण्यासाठी विनंती केली. त्या ऑटोरिक्षात दोन व्यक्ती बसलेल्या होत्या. ऑटोरिक्षा कार्ला रोडवरील डॉक्टर घुले यांच्या दवाखान्यापर्यंत पोहोचली असता मला येथे उतरू द्या असे संकेतने ऑटोचालकाला सांगितले. मात्र तुझा क्लास आम्हाला माहीत आहे, पुढील रस्त्याने पोहोचवितो असे म्हणून ऑटो पुढे नेला. तेवढ्यात ऑटोतील इतर दोन प्रवाशांनी गुंगीचा रुमाल संकेतच्या नाकाला लावून त्याला बेशुद्ध केले. त्यानंतर ऑटोतील त्या दोन अज्ञात आरोपींनी संकेतला एका कारमधून नांदेड येथे नेले. नांदेड ते लातूर मार्गावर लघुशंकेसाठी कार थांबली व दोन्ही व्यक्ती खाली उतरल्या असता संकेत शुद्धीवर आला. आपले अपहरण झाल्याचे त्याच्या लक्षात येताच त्याने हिमतीने सर्व बळ एकवटून नांदेडमधील असना चौकाकडे पळ काढला. यावेळी दारूच्या नशेत असलेल्या त्या दोन्ही आरोपींनी संकेतचा पाठलाग केला. तेवढ्यात एक ऑटो रिक्षा आला. संकेतने त्या ऑटो रिक्षाला हात दाखवला व विनंती केली. त्यामुळे त्याची सुटका झाली. असना चौकातून संकेतने नांदेड येथील त्याचा चुलत भाऊ सुदेश देवसरकर याला फोन करून बोलावून घेतले. मंगळवारी दुपारी तीन वाजता संकेत पुसदला सुखरूप पोहोचला. संकेतचे अपहरण कोणी व कशासाठी केले या प्रश्नाचे उत्तर अनुत्तरित असून या प्रकरणी pusad शहर पोलिसात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.